बॉम्बे करण्याचा महायुतीचा डाव असल्याचा उद्धव ठाकरेंनी गंभीर आरोप असा केलेला आहे.
हा पहिल्यांदा तर याला गंभीरतेनेच मी घेत नाही. याचं कारण त्यांच्याकडे दाखवायला काही नाही, 25 वर्षात काही काम केलं नाही, त्यामुळे अफवांचा बाजार उठवून आपल्याला मतं मिळू शकतील असं जे त्यांना वाटतंय, मला असं वाटतं 16 तारखेला हे स्पष्ट होईल, त्यांच्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवणार नाही.
पराभव डोळ्यासमोर दिसतो म्हणून हे राजकारण केलं जात आहे का?
शिवसेना म्हणजे शहासेना असल्याचे ते,
100% पराभव डोळ्यासमोर दिसतोय म्हणूनच हे राजकारण चाललेलं आहे.
शिवसेना म्हणजे शहासेना आणि भाजपाची बी टीम असल्याचं ते आरोप करतायत.
पहिल्यांदा थोडी बोलले, ते अनेक वेळा बोलले. प्रश्न हा आहे की ते बोलल्यानंतर कोणाचा त्यांच्यावर विश्वास आहे का? विधानसभेमध्ये ते असंच बोलत होते तरी लोकांनी आम्हाला आणि शिंदेजींना निवडून दिलं, नगरपालिकेमध्ये पुन्हा आम्हालाच निवडून दिलं, आता महानगरपालिकेत जनता आम्हालाच निवडून देईल.
29 महानगरपालिकेमध्ये काय स्थिती काय?
टीका आणि टीका आणि टोमण्यांना विकासाच्या मुद्द्यांवर तुम्ही उत्तर देता.
29 महानगरपालिकांमध्ये स्थिती काय वाटते?
जनता विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा मतदान करेल असं वाटतंय?
जनता टोमण्यांवर मतदान करणार नाही, जनता टीकेवर मतदान करणार नाही, जनता विकासावरच मतदान करेल.
29 महानगरपालिकेमध्ये काय स्थिती वाटते आजची? 29 महानगरपालिकेमध्ये स्थिती काय वाटते आजची?
माझा असा कयास आहे की 29ही महानगरपालिकेत आमची स्थिती चांगली आहे. किमान 27 महानगरपालिकांमध्ये महायुतीच्या 3 पक्षापैकी कुठल्या तरी पक्षाचा महापौर असेल आणि भाजप नंबर 1 असेल.
Thank you भाऊ.
ममता बॅनर्जी.